Mumbai trans harbour link म्हणजेच अटल सागरी सेतू देशातील सर्वात मोठा सागरी सेतू ठरला आहे. वांद्रे वरळी सागरी सेतूपेक्षा मोठा असलेला हा मार्ग केवळ 5 वर्षात पूर्ण बांधून झाला. या मार्गाला इंजिनिअरिंग मार्वल म्हटले जात आहे. काय आहेत त्याची 7 इंजिनिअरिंग वैशिष्ट्ये, तर चला पाहू. देशाचा सर्वात मोठा शिवडी न्हावाशेवा अटल सागरी सेतू इंजिनिअरचा चमत्कार ठरला आहे. या सागरी सेतूमुळे दक्षिण मुंबई ते नवी मुंबई हे अंतर अवघ्या 15 ते 20 मिनिटात कापता येणार आहे. या सागरी सेतूचे बांधकाम अवघ्या 5 वर्षात पूर्ण करण्यात आले आहे. 21,200 कोटी रुपये खर्च करून तयार करण्यात आलेला 21.8 किमी लांबीच्या या उड्डाण मार्गाचा 16.5 किमी मार्ग समुद्राच्या पाण्यावरून जाणार आहे. या मार्गाला इंजिनिअरिंग मार्वल म्हटले जात आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते देशातील सर्वात मोठ्या मार्ग शिवडी न्हावाशेवा मार्गाचे लोकार्पण शुक्रवारी करण्यात आले. या महामार्गामुळे नवी मुंबई बेटाला मुंबई बेट जोडले जाणार आहे. या मार्गाला शिवडी ते वरळी सागरी सेतूला जोडण्याचे देखील काम सुरू आहे. अटल सागरी सेतू संपूर्ण समुद्रात उभारण्यात आला असला तरी सागरी जीवनास त्यापासून कोणताही धोका पोहोचू नये यासाठी खास काळजी घेण्यात आली आहे. या सेतूला भूकंपातही काही होणार नाही. अटल सागरी सेतूला बांधण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला आहे. हा ब्रिज भूकंपातही तग धरून राहणार आहे. मरीन लाईफ प्रोटेक्शनसाठी खास काळजी घेण्यात आली आहे. चला तर या आधुनिक महामार्गाची वैशिष्ट्ये जाणून घेऊयात. 1. भूकंपरोधक डिझाईन. हा ब्रिज संपूर्णपणे भूकंपरोधक बांधकामाअंतर्गत तयार करण्यात आला आहे. विविध प्रकारच्या भूकंपाच्या धक्क्यांना तो सहन करू शकतो. अगदी 6.5 रिक्टर स्केलचा भूकंपाच्या धक्क्यातही या ब्रिजला धोका पोहोचणार नसल्याचे म्हटले जात आहे. 2. ऑर्थोटॉपिक स्टील डेक. या ब्रिजसाठी देशात प्रथमच ऑर्थोटॉपिक स्टील डेकचा वापर केला आहे. यामुळे या पुलाला विस्तृत स्पॅन मिळाल्याने त्याची रचनात्मक बळकटी वाढली आहे. 3. Reverse circulation risk. ध्वनी आणि कंपन कमी करण्यासाठी रिव्हर्स सर्क्युलेशन रिस्क तंत्रज्ञान वापरले आहे. त्यामुळे या परिसरातील सागरी जीवांचे रक्षण होणार आहे. 4. ध्वनी प्रदूषणापासून बचाव. ध्वनी प्रदूषण टाळण्यासाठी या ब्रिजला नॉईज सायलेन्सर आणि साऊंड बॅरियर लावले असल्याने पर्यावरणाचे रक्षण होण्यास मदत होणार आहे. 5. Eco friendly lighting. या पुलावरील प्रकाश व्यवस्था सागरी पर्यावरणाला अनुकूल अशी ठेवण्यात आली आहे. 6. टोलच्या रांगा नाहीत. MTHL वर ओपन रोड टोलिंग प्रणाली असणार आहे. त्यामुळे टोलनाक्यावर लागणाऱ्या लांबच लांबा रांगापासून सुटका होणार आहे. प्रगत स्कॅनर वाहनाचा स्कॅन करून इलेक्ट्रॉनिक पद्धतीने टोल वसूल करणार आहेत. त्यामुळे वाट पाहावी लागणार नाही. 7. डिस्प्ले. या पुलावर चालकांना रिअल टाईम माहिती देण्यासाठी ठराविक अंतराने डिस्प्ले देखील लावलेले असतील. त्यामुळे मार्गावरील वाहतूक कोंडी किंवा अपघाताबद्दल सूचना या डिस्प्लेवर मिळणार आहे. तर मित्रांनो, अशा या सागरी सेतूवर कोणाला प्रवास करायला आवडेल? तर मित्रांनो, आपण जर प्रवास करायला इच्छुक असाल तर जरूर प्रवास करा आणि कमेंटमध्ये या सेतूविषयी काय वाटते तर नक्की शेअर करा व अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी आपल्या Addhyatmik Dhyan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching.